हे झालं शनीचं. श्यामल वर्ण, उंच, दिसायला देखणा पुरुष असं शनीचं वर्णन आहे. तेवढेच करारी भेदक डोळे, हे शनीचं वर्णन आहे. तो एखाद्याच्या वाटं गेला तो त्या कुणाच्या वाटं स्वतःहून जात नाही, पण तुम्ही जर त्याच्या वाटं गेला तर तो तुमचा न्याय पूर्ण केल्याशिवाय गप्प बसत नाही. शनीच्या बाबत अनेक वदंता आहेत, त्यातली एक आहे की तो पाप ग्रह असल्यामुळे तो फक्त पापच करतो, असं काही नाही आहे. आपण साधं हे बघू की शनीची साडेसाती ही 7.5 वर्षाची असते. साधं साधं गणित आहे, साडेसाती ही 7.5 वर्षाची असते. तर एक लक्षात घ्या, ज्या घरात शनी आहे त्याचं अलीकडं आणि पलीकडं असं एक एक घर तो दोन साडेसाती ठेवतो. म्हणजेच ज्या राशीत शनी आहे त्या राशीच्या अलीकडच्या राशीला आणि पलीकडच्या राशीला. तर यात कसं आहे, माणसाला प्रत्येकाला लोभ, मोह, मद, मत्सर हे षड्रिपू तर आहेतच, आणि हे षड्रिपू असल्यामुळे तो स्वतःची आपण म्हणू इमेज, राहणीमान सगळं वाढवताना, यशस्वी बनायचा प्रयत्न करत असताना, हे सगळं तो करत असताना खूप गोष्टी चुकीच्या करतो. मग त्यांनी ते चुकीची केलेली जी कृत्य आहेत त्या कृत्याचं परिमार्जन कोणी करायचं? त्यांनीच करायचं. भले ते या जन्मात करेल किंवा पुढच्या जन्मात किंवा पुढच्या अनेक जन्मांनंतर करेल, पण त्याला करायला लागतं. तेच शनी मार्गाला लावत असतो. तर सपोज आपण निसर्ग कुंडलीनुसार जाऊ, सुरुवातीच्या याच्यात जर समजा मेषेत शनी आलेला असेल, पहिली अडीचकी कोणाची? मीनेची. दुसरी अडीचकी कोणाची? मेषेची. तिसरी अडीचकी कोणाची? वृषभेची. तर मेषेतला शनी ज्या वेळेला पहिल्या अडीचकीत याला मीनेला असतो, मीन ही गुरुची रास, अतिशय बौद्धिक रास, पण तेवढीच बडबड करणारी आणि आत्मविश्वास कमी असणारी रास.
ज्या वेळेला त्याच्या मीनेची पहिली अडीचकी चाललेली असते त्यावेळेला मीन राशीला जनरली शनी कसा छळतो तर तो मानसिक जास्त छळतो. मग त्यांना क्लेशकारक घटना घडतील, शारीरिक व्याधी एखादी दुसरी घडेल. त्यांनी त्याच्या आधीच्या 27 वर्षात, सॉरी 22 वर्षात, साडेसाती ना 22 वर्षात जे काय माज, चुकीची कृत्य, चुकीची धोरणं राबवून घेतलेल्या याच्यामुळं दुसऱ्यांचं झालेलं नुकसान, त्याची सव्याजफेड पहिल्या अडीचकीत चालू होते. मग आता दुसऱ्याच्या चुकीचं धोरण, चुकीच्या धोरणांमुळं दुसऱ्यांचं झालेलं नुकसान हे काय त्या व्यक्तीनं स्वतः केलेलं नसतं, पण त्याचा इफेक्ट त्याच्यावर पडलेला असतो. काही अंशी त्याचा तळतळाट असतो. मग तो काही अंशी जो तळतळाट आहे त्या तळतळाट काही अंशीच दुःख असतं. मग अशा व्यक्तीला कदाचित छोटा मोठा एखादा आजार, म्हणजे काही खूप वेळेला असं हे दिसतं की शनीच्या पहिल्या अडीचकीमध्ये काही काही लोकांना अनाकलनीय आजार होतात. काय चाललंय तर एकदम अचानक वजन उतरायला सुरुवात झाली. चांगलं 5-6 महिन्यापूर्वी 85-90 वजन असलेला माणूस एकदम 65-60 वजनापर्यंत आलेला 2 महिन्यात दिसतो, 2-2.5 महिन्यात सगळे टेस्ट सुरू होतात, कुठल्याही टेस्टमध्ये काहीही निघत नाही. आणि आज चालू असलेल्या गोष्टीनंतर 2-3 1-1.5 महिन्यानंतर आपोआप तब्येतीत फरक पडायला सुरुवात होते, परत उत्साह वाटायला लागतो, परत ती व्यक्ती कामाला लागते. तुम्ही म्हणता नाही, मग हे छोट्या धोरणामुळं तुमच्या धोरणाचा लकवा दुसऱ्याला जो लाभला त्या लकव्याचा परतफेड इथं झालेली असते खूप वेळा. म्हणजे हे आता मी वाचनातलं सांगतोय, पण हे घडू शकतं. बऱ्याच वेळेला तुमच्या व्यवसायात किंवा तुमच्या नोकरीमध्ये एखादी अडचण, अडथळा निर्माण होऊ शकतो. नोकरीत असाल तर प्रमोशन लांबलं जाऊ शकतं, नको असलेल्या ठिकाणी बदली होऊ शकते, तिथले सहकारी त्रासदायक असू शकतात. पहिल्या अडीचकीतलीच गोष्ट आहे. पहिली अडीचकी ज्या वेळेला तुम्हाला या पद्धतीत येते, लक्षात घ्या, ती तुम्हाला जमिनीवर आणायचा प्रयत्न करते. खूप वेळेला आपण आपलं पद किंवा आपल्याकडं असलेली संपत्ती ह्याच्याजवळ आपण माजलेलो असतो.
माज शनीला आवडत नाही. माजलेलं असतं म्हणजे आपण काय रोज असं दादागिरी करत फिरत असतो किंवा फार ओरडाआरडा करत असतो, अशातला काही भाग नाही आहे. माज, गर्व हा खूप वेगवेगळ्या पद्धतीनं दाखवता येण्यासारखा असतो. पण आपण ते वागताना ज्या ज्या चुका करत असतो त्या चुका कुठंतरी फेडल्या पाहिजेत. त्या शनी या 2.5 वर्षामध्ये तुम्हाला फेडायला लावतो. अक्षरशः डोक्यावर बसून ते वसूल करणं जे म्हणतात ते तिथं कळतं. अचानक काही घडू शकतो, अनपेक्षित घटना घडतात. खूप वेळेला अशा वेळेला जर व्यावसायिक लोक असतील तर त्यांची बॅलन्स शीट फार इम्बॅलन्स होऊन जाते. पण जे खमके असतात किंवा ज्यांना त्या गोष्टीची कल्पना असते ते गोष्ट लोक तरतात, कारण तो अंदाज येऊ शकतो. मी तुम्हाला मगाशी म्हणलं ना, भविष्य का बघायचं, तर या अशा गोष्टींकरता भविष्य बघायचं. किंवा ठीक आहे, आता पुढचे 2-2.5 वर्ष मला संघर्ष करायचा आहे, मग संघर्ष करताना मी काय करीन? नवीन कुठलाही व्यवसाय चालू करणार नाही, नवीन पार्टनरशिप करणार नाही, घरात शांततेनं राहीन. शक्यतो मी म्हणेन ती पूर्व दिशा मी सगळ्यांना म्हणणार नाही, त्यांचं म्हणणं देखील ऐकून घेईन. लक्षात घ्या, ज्या वेळेला तुम्ही तुमची ध्येय धोरणं बदलता त्यावेळेला मानवही तुम्हाला साथ जर द्यायला सुरुवात करतो, तर ग्रह का नाही देणार? साध आहे. मला परतफेड करायची, मला शांत राहायचं, मला 2-2.5 वर्ष सर्व्हाइव्ह व्हायचं आहे. हे जर मी माझ्या डोक्यात ठेवून त्याप्रमाणे मी काम करायला लागलो तर होणारा त्रास 60-70% कमी होऊ शकतो. माझी साडेसाती चालू आहे, माझं वाईटच घडणार, मला त्रासच होतो, शनी मला खूप छळतोच, असं म्हणून शनीला दूषण देण्यापेक्षा मी माझ्या कृत्यांची परतफेड करतोय, मला किती कमीत कमी त्रासात, म्हणजे समजा एखाद्या वेळेला आपण कर्जबाजारी असेल आणि आपल्याला प्रामाणिकपणे कर्ज फेडायची इच्छा असेल तर आपण बऱ्याच वेळेला बँकर्सना, म्हणजे ज्यांच्याकडनं लोन्स घेतले त्यांना आपण बोलवून समोर बसवतून सांगतो, मुद्दल मी लगेच द्यायला तयार आहे, व्याज माफ करू शकता का? त्या माणसालाही माहिती कळलेलं असतं की तुम्ही बँकरप्ट झालेला आहात, तुमच्याकडची रक्कम डुबू शकते. अशा वेळेला बरेचसे बँकर्स हो म्हणतात की ठीक आहे, नाही गेला बाजार, जे काय ठरलं त्याच्यापेक्षा 30% तरी व्याज दे, 25% तरी व्याज दे, असं करून ते सेटलमेंट करतात. ही 2.5 वर्ष तुमची ती येतं.
चुकलोय मागं मी, परतफेड करायची वेळ आली आहे, मुद्दलाला मुद्दल घे, व्याज सोडून दे, एवढीच मागणी आहे शनिदेवा, असं म्हणून तुम्ही सुरुवात केलीत तर तोही तुम्हाला व्याज माफ हे करणार नाही, व्याज मागणार नाही किंवा 70-75% व्याज माफ करेल. ही ती 2.5 वर्ष असतात. ही नीट लक्षात ठेवून त्याप्रमाणे वागायचं असतं. ज्या वेळेला तुम्ही त्या सिस्टीमनी जाताना तुमचं गर्वहरण होत असताना देखील तुमचं नुकसान कमी होतं. तुम्ही जमिनीवर येत असताना देखील तुम्हाला होणारा त्रास कमी होतो, कारण आपलं रथ हा कायम आकाशात असतो. थोडंसं जरी यश मिळालं की आपण त्या यशाच्या घोड्यावर स्वार होऊन त्या वाळूवरनं असे गगनभेदी उंचावरनं चाललेलो असतो, गगन भरारी मारत असतो. मानवी स्वभाव आहे. माणूस जसा यशाने हुरळून जातो तसा अपयशाने खचून जातो. आता ह्यात जिथं शनी असतो तिथं येणारं अपयश टप्प्याटप्प्याने असतं, कारण तुमच्या प्रत्येक कृतीचा हिशोब लावला जातो आणि त्याप्रमाणे तुमचं नुकसान भरपाई चालू असते. मग त्यावेळेला तुम्ही जास्तीत जास्त लीन असाल, जास्तीत जास्त तुम्ही प्रेमाने वागाल, जास्तीत जास्त कोणालाही न दुखवता पुढे जायचा प्रयत्न कराल, तितकं तुम्हाला वरनं येणारं बॉदरेशन कमी होतं.